कल्याण पोलीस ठाणे यांचे विशेष कारवाई पथक आणि खडकपाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने संयुक्त कारवाई करत एका सराईत गुन्हेगाराकडून पंधरा ग्रॅम मेफेड्रोन म्हणजेच एम डी हा अंमली पदार्थ हस्तगत केलाय. अटक केलेला आरोपी हा इराणी टोळीशी संबंधित असून याआधी देखील त्याच्यावरती गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. मिळालेल्या माहितीनुसार हाशमी जाफर हुसेन जाफरी वय वर्ष तेहतीस, राहणार इराणी नगर, आटाळी, कल्याण असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून त्याच्यावर यापूर्वी देखील कलम तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे सात आणि तीनशे त्रेपन्न मोक्का अशी गंभीर कलमांअंतर्गत गुन्हे दाखल आहेत. बुधवारी सोळा तारखेला सायंकाळी पोलीस पथक गस्ती बंदरपाडा परिसरातील शिवमंदिर रोडवर गेले असताना स्कूटीवर आलेला हाशमीचा पोलिसांना संशय आला. पोलिसांनी हाशमीची झडती घेतली असताना त्याच्याकडून अंदाजे तीस हजार रुपये किमतीचा पंधरा ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल शेंडे, सहाय्यक आयुक्त कल्याणजी घेटे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अमरनाथ वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.